गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी शिवसेनेकडून यंदाही मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने तब्बल 713 बसेस कोकण व पश्चिम महाराष्ट्रात रवाना करण्यात आल्या आहेत. उल्हासनगर शहरातूनही यंदा 2 बसेस कोकणात मार्गस्थ झाल्या. यावेळी माजी महापौर लीलाबाई आशान, समाजसेवक संदीप सुर्वे आणि समाजसेविका साक्षी सुर्वे यांच्या हस्ते बस गाड्यांना झेंडा दाखवत मार्गस्थ करण्यात आले. उल्हासनगरच्या मराठा विभागातून रवाना झालेल्या 2 बसेस चिपळूण व मालवणकडे निघाल्या. यावेळी प्रवाशांना साक्षी सुर्वे यांच्या हस्ते मोफत छत्री व पाण्याच्या बाटल्या वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. गणेशोत्सव हा कोकणवासियांसाठी मोठा सोहळा मानला जातो, त्यामुळे दरवर्षी मोठ्या संख्येने चाकरमानी गावी परततात. त्यांच्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने रत्नागिरी, चिपळूण, लांजा, देवगड, सांगली, सातारा आणि कोल्हापूर अशा विविध ठिकाणांसाठी मोफत बसेसची सोय करण्यात आली आहे. प्रवासी भाविकांनी या उपक्रमाबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि समाजसेवक संदीप व साक्षी सुर्वे यांचे आभार मानले.
गणेशोत्सव हा आमच्या कोकणवासियांसाठी आनंदाचा उत्सव आहे आणि आमचे माननीय लोकप्रिय खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे या आम्हा कोकणवासियांना दरवर्षी कोकणात हा प्रवास त्यांच्यामार्फत मोफत अनुभवता येतो. एवढ्या सर्व ठिकाणी जरी ट्रेनचं तिकीट मिळतं आहे, कोणाला रिझर्वेशन मिळतं आहे, पोचता येतं आहे नाही, तरी पण आमच्या ठाणे जिल्ह्यातील जेवढे कोकणवासी आहेत ते सुखाने गुण्यागोविंदाने त्यांच्या कोकणातील गणेशोत्सवाकरता पोचतात. त्याकरता आमच्या खासदार साहेबांचे आम्हा सर्व प्रभागातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांकडनं खूप खूप आभार. हे आमचं सलग चौथं वर्ष आहे की इथून बस मोफत बस सेवा आम्ही लोकांना देऊ शकतोय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांमुळे. आणि सर्वांचा प्रवास सुखकर हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आमचं हे चौथं वर्ष आहे खासदारांमार्फत मोफत बस सेवा देण्याची. आत्तापर्यंत जवळजवळ 700-750 गाड्या दरवर्षी खासदार ठाण्याच्या कल्याण त्यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून नेहमी दरवर्षी पाठवत असतात. प्रवाशांना, चाकरमान्यांना मोफत पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टा, नाशिक वगैरे या साईडला सगळीकडे ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी यंदाही त्यांनी आम्हाला बस दिलेल्या आहेत आणि त्यांचे खूप खूप आभार.
मी जास्त काय बोलत नाही बाबा, नेहमी फक्त गणपती बाप्पाला सगळे जातात आहे ना, सगळे सुखाचे जावं आणि सुखाचे, हेच माझी शुभेच्छा. गणपती बाप्पा.